आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
डोंगराळे घटनेच्या निषेधार्थ पिंपळकोठे मूक मोर्चा. मालेगाव तालुक्यातील डोंगराळे येथील तीन वर्षाच्या चिमुरडीवर नराधम विजय खैरनार या आरोपीने जे दुष्कृत्य केले, घटना अगदी निंदनीय आहे. याचे महाराष्ट्रभर, संपूर्ण भारतात विविध ठिकाणी आंदोलन, कॅन्डल निषेध मोर्चाच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात निषेध होत आहेत. आरोपीला लवकरात लवकर फाशी द्यावी अशी मागणी संबंध महाराष्ट्रात आहे. महिला, तरुण भगिनी, युवक, समस्त ग्रामस्थ, शालेय विद्यार्थी पिंपळकोठे परिसरात जमून या घटनेच्या निषेधार्थ मूक मोर्चाचे आयोजन गावातून करण्यात आले. ग्रामपंचायत कार्यालयासमोर परिसरात मूक मोर्चा आल्यानंतर शोकसभेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी पिंपळकोठे येथील माजी उपसरपंच नितीन भामरे यांनी या भयानक घटनेचा पिंपळकोठे ग्रामस्थांच्या वतीने निषेध नोंदवला. या प्रसंगी निषेध व्यक्त करताना पंकज भामरे, दत्तू झालटे, जनता विद्यालय मुख्याध्यापक टी एम घुगे, मराठी शाळेचे मुख्याध्यापक देविदास भामरे. या मूक मोर्चा प्रसंगी पिंपळकोठे ग्रामपंचायतीतील सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य, गावातील सर्व कार्यकारी मंडळ, सोसायटी सदस्य, जनता विद्यालय, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मुख्याध्यापक, त्यांचे सर्व शिक्षक वृंद, विद्यार्थी विद्यार्थिनी, अंगणवाडी सेविका, आशा सेविका, गावातील ज्येष्ठ नागरिक, माता भगिनी देखील मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. बागलाण वृत्तांतासाठी विभागीय संपादक गणेश बागुल.